हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण आहे ना आपल्या क्रिकेट मॅचवर बनवणार आहोत. मला पण मॅच बघायला खूप आवडते आणि आमच्या घरामध्ये सर्वजण आवर्जून मॅच बघतातच. आता कालची मॅच किती छान झाली खरंच. आपण हे आपले प्लेयर आहेत ना, किती म्हणजे आपल्या देशासाठी किती कष्ट करतात, मॅच खेळताना किती स्वतःला झोकून देतात आणि किती प्रयत्नाची पराकाष्ठा करतात आणि त्याच्या मागे किती त्यांचं कष्ट आहे, किती त्यांची ताकद आहे, किती हिंमत, किती धाडस, किती प्रॅक्टिस करावी लागते. आपण घरात बसून बघतो, पण त्यांना किती जीव ओतून काम करावं लागतं आणि करतात ते खरंच. आणि मला एक गोष्ट आहे ना जाणवली प्रकर्षाने की जेव्हापासून रोहित शर्मा कॅप्टन झाले ना तेव्हापासून आपण मॅच जिंकतोच जिंकतोय आणि खरंच लकी येतो प्लेयर आपल्यासाठी आणि ओढून ताणून ते विजयश्री आणतच म्हणजे आणतातच. कालचे पण किती छान खेळला जडेजा आणि किती छान त्यांनी यशस्वी आपली ओढून आणली आणि किती आनंद झाला सर्वांना. आणि हा असा आनंद आहे ना, तर ह्या आनंदामध्ये सर्व सहभागी होतात. याच्यामध्ये लहान मोठं, मी तू कुठलाच भाव नसतो. ह्यावेळेस सर्वांचं जीव की प्राण आहे मॅच म्हणजे, आणि सर्व देशासाठी आपला देश भारत जिंकला, आपला भारत जिंकला, किती छान वाटतं असं ऐकायला, किती मस्त वाटतं, किती एकीची भावना आणि किती सर्व प्लेयरचं समर्पण आणि बघणारे पण किती प्रोत्साहन देतात, किती आनंदाने बघतात. एखादा प्लेयर वाईट आउट झाला तर किती सर्वांना वाईट वाटतं, किती सर्वांचे चेहरे, म्हणजे कसं ही मॅच बघताना सर्व असं आपलं म्हणून बघतात, आपल्या घरातले माणसं खेळताय का आपले सर्व आपलं, तुझं माझं काहीच नसतं याच्यामध्ये. आणि अशीच भावना ठेवली कंटिन्यू तर किती छान वाटेल आणि किती मस्त आपला देशात एकी राहील. खूप छान वाटलं कालची मॅच. आणि प्रत्येक मॅच बघताना मला असं खूप छान वाटतं, कारण सर्वच आवड बघतात मनापासनं आणि सर्वांना प्लेयरला आशीर्वाद देतात, प्लेयरसाठी प्रेयर करतात का किंवा आपल्या भारतासाठी प्रेयर करतात का आपला भारत निवडून यायला पाहिजे, जिंकून यायला पाहिजे. आणि खरंच खूप छान वाटतं.
तर अशी तुम्हाला क्रिकेटची मॅचची माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओसाठी भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thanks for watch. God bless you.